नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेतून अर्जुनच्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचत असलेला प्रसिद्ध मराठी अभिनेता अमित भानुशाली हा सध्या चर्चेत आहे. अमितला अभिनय क्षेत्रात येण्यापूर्वी अनेक समस्यांचा सामना करावा लागला आहे. एका मुलाखतीत त्याने पहिल्यांदाच त्याच्या वैयक्तिक आयुष्याबाबत काही गोष्टींचा खुलासा केला आहे. अमितने त्याच्या आयुष्यात घडलेला एक भयानक प्रसंगही सांगितला आहे, ज्यामुळे त्याची वाचा गेली होती. अभिनेता अमित भानुशाली म्हणाला, मी दुसरीत असताना त्यावेळी आमच्या घरात स्टोव वापरला जायचा. केरोसिन टाकून त्या स्टोववर जेवण बनवलं जायचं आणि त्या स्टोला आग लागली होती. आईने हॉलमधून तो स्टोव बाहेर टाकल्याने त्यामधून सगळं केरोसिन बाहेर आलं आणि आगीचा भडका जोरात उडाला. त्यावेळी आई म्हणाली, तू बाहेर जा आणि लोकांना बोलून आण. त्याच क्षणी मी घराबाहेर जात असताना ती आग माझ्या चेहऱ्यावर आली आणि मी खूपच घाबरलो. त्या घटनेनंतर मला ताप आला आणि माझी वाचाच गेली. त्यानंतर मी बोलायला लागलो तर खूप अडकायचो. कॉलेजपर्यंत मी असंच आयुष्य काढलं. कोणीतरी टपली मारायचं आणि मगच मी बोलायचं, असं सगळं होतं. पण कालांतराने मी यावर मात केली. 12-12 तास मी स्टेजवर उभा राहून एक एक शब्द बोलायचो, कारण कुठे अडखळायला नको. या प्रवासात माझ्या गुरूंनी मला खूपच साथ दिली, असा खुलासा अमितने या मुलाखतीमध्ये केला. तर ठरलं तर मग मालिकेतील अर्जुन तुम्हाला आवडतो का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.